नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचा म्हणजेच महाराष्ट्र राज्य सरकारचा जो शेतकऱ्यांसाठी दिला जाणारा दोन हजार रुपयांचा हप्ता असतो तर तो नेमका किती तारखेला मिळणार अशा प्रकारचा महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत आहेत. कारण केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिले जाणारे जे दोन दोन हजार रुपयांचे हप्ते असतात तर त्याचा पाठीमागचा हप्ता दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला आणि त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारचे पैसे नेमके किती तारखेला मिळणार अशा प्रकारचा महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये येत आहे. तर मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार याची थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना पुढील हप्ता दोन हजार रुपयांचा मिळणार की तीन हजार रुपयांचा मिळणार हा महत्त्वाचा प्रश्न समोर येतो. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित अस करत असताना एक मोठी घोषणा केली, ती म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे दोन हजार रुपये दिले जातात तर त्यामध्ये आता एक हजार रुपयांची वाढ करून प्रत्येक हप्त्याला जवळपास तीन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आणि त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात खुश झालेले आहेत. परंतु शेतकऱ्यांच्या हाती निराशा लागलेली आहे, कारण नुकताच महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर झाला, परंतु या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दरवाढी संदर्भात कोणत्याही प्रकारचं वक्तव्य न झाल्यामुळे येणारा पुढील हप्ता तीन हजार रुपयांचा न मिळता दोन हजार रुपयांचाच मिळणार आहे. तर आता मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हा दोन हजार रुपयांचाच हप्ता पुढील नेमका किती तारखेला मिळणार? तर मित्रांनो, काही महाराष्ट्रातील मीडिया रिपोर्टरच्या सूत्राच्या माहितीच्या आधारावर दिनांक एकतीस मार्च पूर्वी अति पेंडिंग अतिवृष्टी अनुदान व तसेच महाडीबीटीमधील पेंडिंग अनुदान, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते म्हणजे जेवढे पण शेतकऱ्यांचं पेंडिंग अनुदान आहे तर ते एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती टाकलं जाईल अशा प्रकारची माहिती समोर येते. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.